चल, फोटो बिटो खचाखच काढून घे, म्हणजे बिहाइंड सीन. इथे हात आहे ना माझा मग.
पाठी राहा थोडा. स्टार्ट. उतरा.
तर मित्रांनो, आम्ही या दगडांवर आलेलो तर आहे. आता उतरायचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. थांब, तू उतरू नको, मी पहिला उतरतो, मग तुला उतरवतो. थांब, साईड सुजल.
तो दगड हलतोय बघा.
अरे, त्याच्यावर नको पाहिजे.
तू उतर ना, उतर ना तू. साईड थांब, सोड. हा, ठीक आहे. ये इथे, उडी मार, मार उडी अशी, थांब. जा तिकडे.
उडी मार.
हा. अरे, हे तर उडी पण मारायला जमत नाही यार हिला. हा, चल.
ए, भीती वाटते अशी घेते ना.
नाही, नाही, हात सोड. अशी नाही, तू अशी पड डायरेक्ट, मी पकडतो तुला, टेन्शन नको घेऊ. हिच्या गावात तुझ्या भेंडी.
मग?
चल.
काय मग आता पुढचा सीन कोणता?
तू काय करते माहितीये? अभी चाहे हे नाही, एकदम थोडा ऍक्टिव्हनेस आण.
स्टार्ट.
तर मित्रांनो, इथे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे प्रतिभाच्या पायांचा, कारण की प्रतिभाने चप्पल नव्हती घातली. प्रतिभाचे पाय भाजतायत आणि इथे खडी पण खूप आहेत. तो डान्स थोडासा असा उड्या मारायचा हिसाब होता, म्हणून प्रतिभाला चप्पल घालून जमत नव्हता. प्रतिभा, आता याच्या नेक्स्ट स्टेप तुला जमेल चप्पल घालून?
जमेल.
का बिना चपलीची करते, बोल.
जमेल, पण चप्पल काढल्यावर मला जमतं आणि चप्पल घालून कसं पाय बी असा वाकडा पडतो.
पण आता तुझे पाय इथे भाजतायत आणि खड्या लागतात, त्याचं काय करायचं?
त्याचं काय नाही, 2 मिनिटं तर मग नाचायचं असतं.
हा, मग तोपर्यंत चप्पल घाल, चल. जाम गरम होतं यार. हा चल, आता काय करायचं तुला?
अजून कोणता टेक राहिला?
चला चला. हा हा. ओ, फुल जोश. स्टार्ट.
अरे.
स्टार्ट.
दगडा.
प्यार करू. थांब, लावतो ना. स्टार्ट हा.
थांब. <laughs> चल मारा उडी, जरा वरती मार. परत परत चल तीन प्यार करू. स्टार्ट.
असं ना,
हा, लय लवकर मारली.
बरोबर ना?
स्टार्ट हा, स्टार्ट. प्यार करू.
ए भाई क्या हो गया?
स्टार्ट स्टार्ट. लेट सोबत जा ना घेऊन.
सोबत उचलायचं पायाच्या, लेट होतोय आज.
मग मग हे आटा परत.
हा मग
चल नॉर्मल कर. स्टार्ट. हात नको उचलू. चल हात नको उचलू बोलतो लेट. स्टार्ट.
नाही
चल स्टार्ट हा. थांब थांब. स्टार्ट हा. परत परत 3 2 1 स्टार्ट. थोडा हात हात पण उचल.
नाही नाही, हात वरती नाही.
स्टार्ट हा. परत स्टार्ट. परत असं वाटतं पडतोय. ठीक आहे चल स्टार्ट. स्टार्ट. परत स्टार्ट.
चल राहू दे, बस झालं.
एकदा काय बस झाला. स्टार्ट. असं तू असं पडतो का?
पडत नाही, बरोबर आहे.
स्टार्ट. परत एकदा मार. चल थांब. चल स्टार्ट.
हा?
एक मार चल लास्ट. स्टार्ट हा.
परत तर गाईज, संजय कामाला मी खूप थकवलंय उडी मारून मारून. <laughs> हे पडली.
बरोबर, टेक बरोबर आला होता मित्रांनो, तरी सुजलने खूप जाणून बुजून थकवलंय.
जाणून बुजून नाही, तू बरोबर नव्हता मारत उडी. चल, पण काय नाही, final. Practice make man perfect.
हा, बस झालं.
<laughs> चला चला, आता तुमची बारी, आता तुमची बारी, चला.
कसं वाटलं आज सिंगम? आज सिंगमचा पण डान्स होता.
स्टार्ट. प्यार करू.
अगोदर
लय घाई करताय, दिसून नाही आले पाहिजे. स्टार्ट हा, स्टार्ट.
पण ठेवून मी अशी बरोबर वाटते ना?
दाखव रे त्यांना कशी सांगितली मी.
अरे हा,
अरे बघ, असा पाय ना तुझा.
अशी, समजलं?
हा,
ओके.
जरा उडी मारा.
हा
स्टार्ट हा.
माझ्याकडे बघ. हे बघ, असं असं कर. हा, असं असं कर, असं असं. मग हे असं घेतल्यावर असं करायचंय बस.
हे असं घेतलं, असं करायचं.
हा,
हा, मग जरा उडी मारा पण जरा वर
पाय ठेवणार.
पडणार. हा.
अरे अशी पाय का घसरवते तू? अशी पळत पळत नाही जात, असं पळायचंय तुला बस. हा, चल रे, हिच्या नादाला कुठे लागलाय भोपडीच्या भेंच.
हे जाऊ दे, चल माझं. नाही तर अशी घे ना माझी उडी.
हा हा, घे, चल. हा घे, चल ये, जाऊ ना.
हा, अशी दाखव.
हा, घ्या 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 ना मग.
हा, उगाच कसं सांगते, तसंच करू ना.
करा.
माझ्याकडे बघून.
अरे कंटिन्यू कर ना, बाकी परफेक्ट आहे. हा, स्टार्ट हा. हा, ठीक आहे. हा, स्टार्ट हा, स्टार्ट.
स्टार्ट. तर मित्रांनो, फायनली आमचा व्हिडिओ बनवून झालेला आहे आणि हा सॉन्ग तुम्हाला आवडेल की नाही मला माहीत नाही. अजय देवगण सर जे आहेत ते माझे फेवरेट हिरो आहेत, फेवरेट ॲक्टर आहेत आपले. आणि हा एवढा इथे ऊन होता, आता इथे सावली झाली आहे, तोपर्यंत जर आम्ही म्हणजे प्रॅक्टिस करत होतो आणि फायनली आमचे रील्स कंप्लीट झाले. प्रतिभाला थोडीशी फक्त उडी मारायची स्टेप जमली नाही आहे आणि मला पण खूप टाईम लागला ही स्टेप जमवायला. फक्त अशी उडी मारायची होती तर तो स्टेप जमवायला खूप टाईम लागला. मला वाटतं 10-15 झाले असतील उड्या सुजल.
10-15 माझ्या आणि 15-20 प्रतिभाच्या, म्हणजे अशा खूप साऱ्या उड्या झाल्या.
आरामात. पण ते काय सक्सेस नाही झालं.
पण प्रतिभाची उडी काही सक्सेस नाही झाली, माझी पण झाली थोडीफार, पण ठीक आहे, चल त्यातल्या त्यात चालून जाईल.
हा.
प्रतिभा, कसं वाटलं तुला हा सॉन्ग शूट करताना?
चांगलं वाटलं, कारण की मला येत होतं म्हणून मला काय वाटलं नाही. मला येत नसतं तर मला भीती वाटली असती.
हा, प्रतिभाने सगळ्यात अगोदर हा सॉन्ग जो आहे त्यासाठी खूप प्रॅक्टिस केली होती. पुन्हा एकदा दाखव जरा प्रतिभा कशी केलेली. मैंने प्यार तुम्ही से.
परत करू काय?
ए, लाजली ग बाई हो माझी.
चप्पल
हा चल,
चप्पल काढायला लागेल मला परत.
आता ही जे नखरे यार, चप्पल काढणार मग बोलणार मग गाणं लावणार.
जाऊ दे ना, ते बघ व्हिडिओ बघ.
ठीक आहे, त्यापेक्षा तुम्ही रील्सच बघा. खूप छान अशी प्रॅक्टिस करून सुद्धा कॅमेरा समोर इथे परफॉर्मन्स द्यायला मला वाटतं खूप अवघड जातं. काय बोलतो प्रतिभा? कारण प्रतिभा घरामधून एकदम मस्त प्रॅक्टिस वगैरे करून येते आणि इथे जेव्हा कॅमेरा समोर येते तेव्हा थोडीशी डगमगते,
बरोबर.
हा.
हा
पण सक्सेस होतो आपला. एक पण असा नाही होत की नाही होत. पण ह्या अगोदरचा रील्स कोणता गाणं होता प्रतिभा तुझा?
हा,
जाने क्यों लोग मोहब्बत किया करते है, तो गाणं थोडासा फ्लॉप झाला होता, पण तरी सुद्धा प्रतिभाने खूप ट्राय करून, प्रतिभाच्या आयडीवर तुम्ही बघू शकता, असंच पाहिजे चॅनलचं नाव आहे प्रतिभाच्या, तर तिथे तुम्ही बघू शकता त्या आयडीवरती प्रतिभाने कशा पद्धतीने तो व्हिडिओ बनवलेला होता.
हा बस.
फायनली आपला शूट झालेला आहे करून. काय प्रतिभा, आता आम्ही चाललेलो आहे आमच्या आमच्या घरी.
झाला. हम्म.
तुम्हाला तुमच्या भावाची ही ड्रेसिंग कशी वाटली खरं सांगा, कारण की अजय देवगण सर आहे म्हटल्याने अशी हलकी फुलकी म्हणजे थोडीशी वेगळी ड्रेसिंग, मैंने प्यार तुम्ही से किया है, म्हणजे तशी एक झलक बसते त्याच्यामध्ये. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
देखो उधर क्या देने का, इधर किधर दे रहे, इधर देने का था ना.
ते बघा.
और चाय पिलाऊं?
काय घ्यायचंय?
एक चाय दे दो, तू पीना ना चाय? 3 चाय दो और 3 केक दो. केक खाना है, 3 केक दो. आपला तिवारी भाई आहे भाई, आम्ही कधी पण कुठे पण असू दे, इकडे गेलो जेटी साईडला तर आपल्या तिवारी भाईच्या इथे एक विजिट देऊनच जातो. कायदेशीर एकदम चहा वगैरे पितो आणि घरी जातो. काय प्रतिभा,
हो.
कधी कधी सकाळी पाव घ्यायला येतो ना मी 8:30-8ला, तेव्हा आम्ही इथे चहा, हा तेव्हा इथे चहा प्यायला येतो, इथेच बसलेलो असतो खुर्ची घेऊन.
एवढा लवकर? एवढा लवकर उघडतंय?
आणि तिवारी भाई मग भडकून जातो ना एकदम, पॅटीस बिटीस कटलेट बिटलेट खायला देतो इथे. आणि आपल्याला घरी जायची घाई असते. तिवारी भाई कडक चाय दो. तिवारी भाई आज अजय देवगन के गाने पे वीडियो बनाया है, क्या बोल रहे बोलो?
हाँ भाई, अजय देवगन तो बेस्ट है भाई.
ये सुनिए, बैठो ना, आप नहीं बैठ रहे?
नहीं, अपने लिए लाया ना आप चाय.
हाँ बैठो बैठो. आए तूने मुझे. हा केक एकदम कायदेशीर लागतो, कडक एकदम. कसा लागतो?
नहीं, फिर भी चाय से।
ऐसा लग रहा है अभी बारिश आएगा,
आना जरूरी है।
लेकिन टाइम ही उतना हुआ है.
ढग बघा कसं.